जडगे सरांच्या श्री समर्थ क्लासेसच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ थाटात संपन्न. जडगे सरांच्या श्री समर्थ क्लासेसच्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ थाटात माटात संपन्न झाला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून प्राचार्य महांतेश अथनोरे, SVCS high school व कनिष्ठ महाविद्यालय बोरामणी यांनी आपल्या भाषणात विद्यार्थ्यांना कानमंत्र देताना सांगितले की नियोजनबद्ध अभ्यास केल्याने इयत्ता दहावीची परीक्षेला सामोरे जाताना कोणत्याही प्रकारच्या अडचणी येत नाहीत आणि आपण शिकून मोठे झाल्यानंतर आईवडिलांचे आणि समाजाचे ऋण आपण फेडावे लागते, त्याचीही कदर असावी असे सांगितले. प्रस्तावनेमध्ये समर्थ क्लासेसचे संस्थापक व संचालक प्राध्यापक जडगे सर यांनी 1997 पासून आपला क्लास यशस्वीपणे सोलापूर शहर आणि शेळगी परिसरात कार्यरत आहे. तसेच आजपर्यंत पुणे बोर्डात विद्यार्थी गणित आणि विज्ञान विषयात पैकीच्या पैकी तर इंग्रजी विषयात 100पैकी 96 गुण मिळवून जिल्ह्यात प्रथम आल्याचे सांगितले. तसेच हे सगळे करत असताना सर्व आमच्याकडे असलेले तज्ज्ञ शिक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभत असल्याचेही त्यांनी सांगितले. शेळगी भागातील सर्व पालकांच्या मनात आणि ओठावर एकच नाव येते, ते म्हणजे जडगे सरांचे श्री समर्थ क्लासेस. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे प्राचार्य म्हणाले की जडगे सरांचे कार्य शेळगीसारख्या भागामध्ये एक कौतुकास्पद आहे, कारण या भागातील कामगार वर्गातील मुले त्या विद्यार्थ्यांना बोर्डाच्या यादीत किंवा इंग्रजी, गणित, विज्ञानसारख्या विषयामध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवून देणे हे खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी शेख यांनी केले तर आभार काळे सर यांनी मानले.